राज्य सरकारने उत्पादन शुल्कामध्ये 60% वाढ केल्याच्या निषेधार्थ कुरुंदवाडमध्ये बिअर बार परमिट रूम व्यावसायिकांनी आज आपली दुकाने बंद ठेवली. कुरुंदवाड खाद्यपेय विक्रेता मालक चालक असोसिएशनच्या वतीने आज शहर आणि ग्रामीण भागातील सर्व परमिट रूम व्यवसाय बंद राहिला. व्यावसायिकांनी एकत्रित येऊन शासनाच्या विरोधात निदर्शने केली. जोपर्यंत ही दरवाढ मागे घेतली जात नाही तोपर्यंत दुकाने बेमुदत बंद करण्याचा इशारा असोसिएशनचे अध्यक्ष अनुप मदाळे यांनी दिला आहे.
मद्याचे जे दर वाढवलेले आहेत त्यामध्ये खरोखर आम्हाला असं ग्राहकांचे आम्हाला तोंड द्यायचं, सरकारला द्यायचं नाही. त्यामुळे तुमच्या लाडक्या बहिणीचा जर तुम्ही पैसा आमच्याकडनं वसूल करून घेत असाल तर ते आम्हाला पण जमणार नाही आणि तिच्या लाडक्या भावाला पण जमणार नाही. कारण कसं झालेलं आहे, 5%चा टॅक्स 10%वर केलेला आहे. त्यावेळेला पण आम्ही गबसलो. गेल्या 2 महिन्यामागं तुम्ही अचानकच तुम्ही सांगितलं की दर वाढतील, त्यावेळेला आम्ही बंदचा पाठिंबा दिला. त्यावेळी पूर्ण महाराष्ट्र राज्यातून बंद पुरवला, बंद केला, तरीसुद्धा शासनाने आमची दखल घेतली नाही. त्यामध्ये परत पुन्हा 60% एक्साईज ड्युटी वाढवलेली आहे, 15% वार्षिक फी वाढवलेली आहे. तर एकाच महसूल तुम्ही एकाकडनंच वसूल करून घेत असाल तर बाकीच्या ठिकाणी काय करणार आहे? आम्हाला राज्यातून निर्णय आलेला आहे की आज जर निर्णय नाही झाला तर आज जसा बंद ठेवलेला आहे तो बेमुदत बंदीचा इशारा आम्ही शासनानं देतोय.
या आंदोलनात दादासो गावडे, बापूसो कोळी, बबन खोत, राकेश जमदाडे, सागर चव्हाण, सुरेश पाटील, अभिषेक बंडगर आदींसह परमिट रूम बिअर बार चालकांनी सहभाग घेतला. BPNसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.